नमस्कार मित्रांनो, मी Surya Dongare, मी मालवणी माणूस. या कोकण प्रवासामध्ये तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत करतो. तर आज आपण बनवतो फणसाची भाजी, म्हणजे कोकणात तिला जनता भाजी असे म्हणतात. तर फणसाची भाजी कशी केली जाते आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहिला आपण फणस फोडून घेतला आहे, त्याचे पाव कापून घेतले आणि गरे थोडेसे काढून घेतलेत आणि त्याच्यानंतर भाजी बनवली जाणार. तर आपण तो मगाचा फणस तो बघा मोठा फोडून घेतला आहे. त्याच्यानंतर आपण हे गरे काढून घेतलेत, छोटे छोटे पीस केले याचे. त्याच्यामध्ये इकडे बिया काढून घेतल्या आहेत आणि छोटे पाव काढून घेतल्यानंतर आपण हे साफ केला जाते गरे आणि याच्यानंतर ही भाजी धुली जाते आणि त्यानंतर ह्या बिया टाकल्या त्या बियांशिवाय त्याला टेस्ट नाही. त्याच्यानंतर भाजी मसाल्याची बनवल्या जाणार. ते फोडून घ्यायची लागते कारण वरची टरफलं ना अशी काढूची लागते, नाही तर ती मग भाजी वगैरे खाताना लागतात नरड्याक.
भाजी भाजी पूर्ण करताना करूया.
काय
व्हिडिओ करतो का नाही?
भाजी कशी बनवली जाते किंवा आपण साफसफाई म्हणजे त्याची साफ गरे कसे केले जातात किंवा त्याच्या बिया कशा फोडल्या जातात, या सर्वांचा व्हिडिओ बनवला आहे. तर आता आपण माझी आई दाखवतो की रेसिपी कशी बनवायची, जनता भाजी कशी बनवायची. ते तिखट बनवतो नाही, तिखट गोडीसुद्धा बनवल्या दोन टाईप, एक गोडी आणि एक तिखट, अशा दोन टाईप भाज्या बनवल्या जातात.
गोडी संध्याकाळी बनव.
तर आता आपण बनवतो आहोत ती तिखट भाजी ना. तर या बघा, या ठिकाणी आपण तूप तापत ठेवला आणि त्याच्यामध्ये तेल टाकताला. हे लसूण घेतला ना, ह्या काय घे
ही मेथी, कोथमीर, कोथमीर याची कस्तुरी,
मेथी अशी सुकी कस्तुरी घ्या. हे तेल टाकलं ना तापत, 2 चमचे टाकलं आहे. आणि या साईडला काय ते बिया आपण उकडून घेतल्या, म्हणजे त्यांना ऊब लावून घेतल्यात. आता भाजीमध्ये त्या उकडायचे नाही म्हणून ना. तेलाचा सळसळा आवाज येता बघा. तेल तापत ठेवला, त्याच्यानंतर आपण लसूण टाकतला. लसूण गोळा केला आणि कढीपत्ता नाही हा. हां तर लसूण टाकताला. लसूण टाकल्यानंतर आपण कढीपत्ता टाकला आणि ही कस्तुरी ना मेथी तेल उडतात आणि त्याच्यात आम्ही मोहरी, एक चमचो मोहरी आणि 7-8 पाकळ्या लसूण, कढीपत्त्याची पानं आणि ते किती टाकलेला मसाला तिखट हो, मसाला तिखट हो
हा दोन सगळं कस्तुरी मेथी,
दोन कस्तुरी मेथी ह्या काय कोथमीर,
कोथिंबीर.
तर या सगळं आपण घेतला म्हणजे ते ह्याच्यात तेलात करून. आणि 2 चमचे आहे म्हणतात तिखट मसाला टाकतला. आपण घरचो मसाला ह्यो, जसं तुमच्या परीन तिखट घ्यायचं तुम्ही. किती टाकलं?
3 चमचे टाका.
3 चमचे टाकले आणि अडीच म्हणजे 3.5 चमचे टाकले.
हे अर्ध.
तर मस्त एखाद्या ह्या ढवळून घेतला ना.
तर मसाला टाकून झालो हा. थोडीशी हळद टाकता, म्हणजे अर्धा चमचो.
भाजी टाकतो हो.
आणि मस्त की भाजी आपण साफ करून घेतला ना ती बघा भाजी टाकता. भाजी राहते त्याच्यात. तर गरे मित्रांनो मोठे होते बघा. भाजी साफ सफाई आम्ही स्वच्छ धुवून नंतर आम्ही हे घेतला. आणि त्याच्यानंतर आपण हे हे फोडण्यात दिल्यानंतर चुलीवरती आम्ही ते का शिजत ठेवता बा नाही, हे शिजत नाही लवकर. भाईचारा म्हणून कागद घेतलेला आहे. हे बघा, हे असं करूचा लागतं, घोळूचा लागतं, मावतच नाही टोपात,
रक्त जाते ती.
खाली ह्या होतं शिजान.
ह्या.
आणि बियो कधी नंतर टाकायचो.
टाकते आता ते काय.
बियो पण आपण उकडून घेतला, म्हणजे गोटिया म्हणतात त्याला. हे बघा, हे बियो सगळं पाणी ते बघा बियो टाकला.
हा, पाणी होय.
आणि याच्यानंतर काही म्हणजे जवळजवळ 15 मिनिटानंतर मस्त की भारी शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी शिजतात ती. हो हो, सगळ्यात राहिला एक मीठ.
मीठ.
मिठाशिवाय काय पर्याय नाही, मीठ टाकल्याशिवाय चव नाही ना. तर आईने एक चमचो मीठ टाकला ना, 1.5 चमचो टाकता म्हणता, 1.5 चमचो. आणि मस्त की सगळा परतून म्हणजे टोपाच्या वर झाला सगळा.
वतडी ती जाम.
ते बघा पुन्हा तिने ह्या करून सुरुवात केली. तर फायनली मित्रांनो आपली जी जनता भाजी आहे ती तयार झालेली आहे बघा, मस्त की मस्त की शिजली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे स्मेल येतात तिथून, एक नंबर स्मेल येता. हा. तर मित्रांनो आमची ही जनता भाजी आता तयार झालेली असा आणि खूप चांगल्या प्रकारे स्मेलसुद्धा येतात आणि मस्त शिजली आहे. जर त्याच्यात 2 दिवस झाले असते तर फणस पिकलो असतो. खूप टेस्टी आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असाल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत नवीन व्हिडिओसह नवीन भेटू. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.